बापरे! अहिल्यानगरमधील या ग्रामपंचायतीत लाखोंचा अपहार, पुरावे आले समोर. Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव ग्रामपंचायतीत लाखोंचा अपहार झाल्याचा आरोप तेथील काही ग्रामपंचायत सदस्यांनी केला. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. गेल्या महिन्यात थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार करण्यात आली होती. त्यात माझी वसुंधरा योजनेत अपहार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. आता गेल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे एक तक्रार अर्ज देण्यात आला आहे. बनावट प्रोसिडिंग तयार करून सरपंच सुनीता नितीन खेतमाळीस, त्यांचे पती ग्रामपंचायत सदस्य नितीन खेतमाळीस तसेच ग्रामपंचायत अधिकारी हनुमंत साबळे, शरद कवडे, कैलास तरटे यांनी संगनमताने लाखो रुपयांचा अपहार केल्याचा आरोप या तक्रार अर्जात करण्यात आला आहे. दोन अतिरिक्त ठराव दाखवून पैसे लाटण्याचे या सदस्यांचे म्हणणे आहे. या तक्रार अर्जावर दहा ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या आहेत. गटविकास अधिकाऱ्यांचा चौकशी अहवालही तक्रारी समवेत जोडला आहे. या प्रकारानंतर Ahilyanagar जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.